परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांचं हे जन्मगाव आहे. सावंतवाडी तालुक्यातील माणगाव हे टेंबेस्वामींचं जन्मगाव असून या गावामध्ये वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचा जन्म झाला. सुरुवातीला या गावामध्ये टेंबेस्वामींचं वास्तव्य होतं. नंतर त्यांनी सर्व भारतभर पायाने भ्रमंती केली. तसेच बऱ्याच लोकांना त्यांनी उपदेश दिला, बऱ्याच लोकांना त्यांनी दीक्षा दिली आणि नंतर गुजरात येथे गरुडेश्वर या गावी त्यांनी समाधी घेतली. तर असं हे टेंबेस्वामींचं जन्मगाव असलेलं माणगाव या गावामध्ये टेंबेस्वामींचं मंदिर आहे. भव्य असा मंडप मंदिराच्या चारी बाजूला बांधलेला असून प्रदक्षिणेचा मार्ग देखील आहे आणि अतिशय सुंदर आणि स्वच्छ व व्यवस्थित असं हे मंदिर आहे. इथे रोज दुपारी साडेबारा वाजता आरती झाल्यानंतर महाप्रसाद असतो आणि जेवढे लोक येतील तेवढ्या लोकांना महाप्रसाद असतो. या मंदिराच्या सभोवती प्रदक्षिणेचा मार्ग देखील अतिशय सुंदर आहे आणि आपण पाहत आहात हा मंडप किती भव्य मंडप आहे. इथे भक्त लोकांच्यासाठी राहण्याची देखील सोय आहे. भक्त लोक आपल्या इच्छेप्रमाणे इथे येऊन टेंबेस्वामींची सेवा करतात. इथे गुरुचरित्राचं पारायण करतात. तसेच इथे राहतात देखील आणि राहण्याची देखील सोय अतिशय सुंदर आहे. असं हे पवित्र दत्तस्थान रत्न सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यामध्ये माणगाव या गावी आहे आणि मुख्य रस्त्यापासून साधारण सात ते आठ किलोमीटर आत माणगाव हे गाव लागतं आणि मुंबई गोवा रस्त्यावर आपल्याला माणगावमध्ये जाण्यासाठी फाटा आहे. इथून जवळच पाच किलोमीटर अंतरावर आंबिरे या गावी पुण्यातील श्रीयुत मामा देशपांडे यांच्या संस्थेने बांधलेले श्रीकृष्ण मंदिर देखील पाहण्यासारखे आहे आणि आपण ज्यावेळा माणगावला याल त्यावेळा हे आंबिरे येथील श्रीकृष्ण मंदिर देखील जरूर पहा. आणि असं हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माणगाव हे टेंबेस्वामींचं जन्मगाव संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे आणि टेंबेस्वामींची ख्याती संपूर्ण भारतभर आहे. ते दत्त महाराजांचे भक्त होते आणि टेंबेस्वामींची बऱ्याच लोकांनी दीक्षा घेतलेली आहे, अनुग्रह घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे ज्यावेळा येथे टेंबेस्वामींचं दर्शन घेण्यासाठी भक्त येतात त्यावेळा त्यांची आपुलकीने विचारपूस केली जाते. दुपारी आरतीनंतर जेवढे लोक येतील तेवढ्यांना महाप्रसाद दिला जातो आणि अशा प्रकारे भक्त येथे येऊन टेंबेस्वामींची सेवा करतात.
हे भक्त लोक महाप्रसादासाठी रांगेने निघालेले आहेत आणि दुपारची वेळ झालेली आहे. दुपारचा एक वाजलेला आहे आणि इथे आता या हे सर्व भक्त महाप्रसाद घेऊन ते आपापल्या गावी जातील. आणि अशी ही टेंबेस्वामींची सेवा करणे हे आपल्या भाग्यात असलं पाहिजे आणि त्यासाठी बऱ्याच ठिकाणाहून लोक माणगाव येथे मुद्दाम येतात. इथलं वातावरण अतिशय शांत आणि प्रसन्न असं आहे. त्यामुळे आपण देखील ज्यावेळा माणगावला याल त्यावेळा आपण टेंबेस्वामींचं दर्शन घ्यावं. जर आपल्याला वेळ असेल तर आपण इथं राहून टेंबेस्वामींच्या पोथीचं देखील वाचन करावं आणि सेवा करावी. धन्यवाद. आता आपण समोर पाहत आहात हे यक्षिणी मंदिर आहे आणि पूर्वी हे मंदिर गावाबाहेर होतं. ही गावची ग्रामदेवता आहे आणि या यक्षिणी मंदिराच्या उजव्या बाजूला जिथे टेंबेस्वामींचा जन्म झाला ती खोली देखील आहे आणि ही खोली देखील आत्ता लोकांच्यासाठी इथे दर्शनासाठी ठेवलेली आहे. तर असे हे समोर आपण पाहत आहात हे भव्य असं यक्षिणी मंदिर माणगाव गावी आहे आणि ते देखील या टेंबेस्वामींच्या मुख्य मंदिरापासून जवळ आहे. तर असे असे हे यक्षिणी देवीचं मंदिर मंदिर आपण पाहत आहात. आपण समोर पाहत आहात इथं टेंबेस्वामींचा जन्म झाला ही जन्मखोली आहे. तिथे आता टेंबेस्वामींचा स्वामींची मूर्ती बसवलेली आहे. हा परिसर खूप शांत आणि पवित्र आहे, त्यामुळे इथे आपल्याला आल्यानंतर मनाला एक प्रकारची प्रसन्नता वाटते. आपण समोर पाहत आहात ही टेंबेस्वामींची मूर्ती या मंदिरामध्ये बसवलेली आहे.